दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस या निमित्तानं ही निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त MAHARASHTRA राज्यस्तरीय निबंध स्पर्धा. निबंधाचे विषय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी काल, आज आणि उद्या, पूर्तता आणि अपेक्षा. दिनांक 15 ऑगस्ट 2024 गुरुवार, भारताचा 77वा स्वातंत्र्य दिन. पंतप्रधान नरेंद्र मोदी सलग 11व्या वेळी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर झेंडा फडकवतील. हा क्षण भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासात विक्रम दुसऱ्या वेळी होत आहे. आपल्या निबंधामध्ये पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी भारताचा केलेला विकास तसंच आगामी कालखंडात भारतातील पायाभूत सुविधा, राजकारण, संरक्षण, सामाजिक न्याय, क्रीडा, कृषी, आत्मनिर्भर, निर्भर भारत, विज्ञान आणि तंत्रज्ञान यावर आपल्या युवकांचा असलेल्या अपेक्षा, सूचना निबंधमार्फत कळवाव्यात. ही सर्व माहिती मिलिंद राजकुमार यंबल, शिरड शहापूरकर, प्रदेश सहसंयोजक, भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडी MAHARASHTRA राज्य, 92 वसमत विधानसभा बूथ संयोजक, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद Hingoli यांनी ही माहिती पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. काय म्हणालेत मिलिंद भाऊ यंबल, पाहूयात.
सर्व पत्रकार बांधवांचे या पत्रकार परिषदेमध्ये मी हार्दिक स्वागत करत आहोत. आज विशेष करून ही पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांनाच माहीत आहे, परवा स्वातंत्र्य दिन आहे आणि एक इतिहास आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून घडत आहे. ही दुसरी वेळ आहे की सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा मान आणि 11व्या वेळेस ध्वजारोहण करण्याचा बहुमान हे नरेंद्रजी मोदी यांना मिळालेला आहे. पुढच्या महिन्यामध्ये 17 सप्टेंबर रोजी त्यांचा जन्मदिवस आहे आणि याचे औचित्य साधून आम्ही एक निबंध स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही निबंध स्पर्धा राज्यस्तरीय निबंध स्पर्धा असेल. या निबंध स्पर्धेचा विषय आहे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी काल, आज आणि उद्या त्यांची पूर्तता आणि अपेक्षा. ही स्पर्धा ठेवण्याचा मागचा उद्देश हेच आहे की देशातील युवकाकडून नरेंद्रजी मोदी साहेब यांनी केलेला मागच्या भागातील विकास असेल, त्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या की नाही या बाबतीत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या काही सूचना असतील. आपल्याला माहीत आहे शिकणारे मुलं असतील, आम्ही वयोगट हा 15 ते 25 ठेवलेला आहे. युवकांना सुद्धा नवीन नवीन कल्पना येत असतात आणि त्या कल्पना या मोदीजीपर्यंत पोहोचवण्याचा मानस आमचा या स्पर्धेच्या माध्यमातून आहे. ही स्पर्धेसाठी आम्ही उद्यापासून ते 5 सप्टेंबरपर्यंत आम्ही निबंध मागवलेले आहेत दिली. त्यानंतर जवळपास 136 गावामध्ये माझा आतापर्यंत प्रवास झालेला आहे, गावभेटी झालेल्या आहेत, तिथल्या बूथ प्रमुखाला भेटून तिथल्या अडचणी समजून घेतलेल्या आहेत, गावकऱ्याच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. कुठं रस्त्याचा प्रश्न आहे, कुठं पाण्याचा प्रश्न आहे, कुठं विजेचा प्रश्न आहे, कुठं पुलाचे प्रश्न आहेत, कुठं कृषी विम्याचा प्रश्न आहे, हे सर्व प्रश्न मी नोंद करून ठेवलेले आहेत. आणि हे निवडणुकीची तयारी म्हणून पूर्वभाग नाही, आम्ही सतत हे काम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते करत असतो.
सध्या सर्व पक्षातून इच्छुक उमेदवार हे तयार आहेत, परंतु महाविकास आघाडी आणि महायुती याच्यामध्ये विधानसभेची लढत होणार आहे. तर आपल्याही महायुतीमध्ये मित्र पक्षाचे आता चालू आमदार आहेत, जर त्यांना तिकीट भेटलं तर आपण समजूत काम करणार का?
आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी मागत आहोत. मला खात्री आहे ही जागा निश्चितच येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी लढवेल आणि विजयी होईल.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.